सोलापूर, रोटरी क्लब ऑफ सोलापूर आणि रोशन शिक्षण संकुल यांच्या संयुक्त विद्यमाने नुकतेच शाळेमध्ये दिवसभर विविध विधायक आणि समाजोपयोगी उपक्रमांचे यशस्वी आयोजन करण्यात आले. या उपक्रमांनी शाळेतील विद्यार्थी, शिक्षक आणि पालकांमध्ये उत्साहाचे वातावरण निर्माण केले. कार्यक्रमाची सुरुवात सकाळी रोशनश्री प्रतिष्ठानच्या गणपतीच्या पूजेने झाली. या प्रसंगी रोटरी क्लबच्या अध्यक्षा धनश्री केळकर, स्त्रीरोगतज्ञ डॉक्टर मिनल चिडगुपकर, निलेश फोफलिया, शैलेजा पुजार, ब्रिजकुमार गोयदान आणि प्रशालेचे मुख्याध्यापक बी. जे. इंगळगी यांच्यासह इतर मान्यवर उपस्थित होते. पूजेनंतर विद्यार्थ्यांनी सादर केलेल्या धार्मिक गीतांनी आणि लेझिमच्या दमदार सादरीकरणाने वातावरणात चैतन्य संचारले. दुपारच्या सत्रात रोटरी क्लबने एक अत्यंत महत्त्वाचा आणि संवेदनशील उपक्रम हाती घेतला. शाळेतील विद्यार्थिनींसाठी मासिक पाळी कार्यशाळेचे आयोजन करण्यात आले. या कार्यशाळेद्वारे विद्यार्थिनींना मासिक पाळीबद्दलचे गैरसमज दूर करून योग्य माहिती देण्यात आली. यानंतर जवळपास 200 विद्यार्थिनींना मोफत सॅनिटरी नॅपकिनचे वाटप करण्यात आले. हा उपक्रम विद्यार्थिनींच्या आरोग्याविषयी जागरूकता वाढवणारा आणि त्यांना सुरक्षिततेची भावना देणारा ठरला. दिवसभराच्या कार्यक्रमाची सांगता वृक्षारोपण करून झाली. रोटरी क्लबचे सदस्य, मुख्याध्यापक, शिक्षक, विद्यार्थी आणि परिसरातील पालकांनी एकत्र येऊन शाळेच्या आवारात विविध रोपांची लागवड केली. पर्यावरणाचे रक्षण आणि हिरवळ जपण्याचा संदेश देणारा हा उपक्रम सर्वांसाठी प्रेरणादायी ठरला. रोशन प्रशालेत राबवलेल्या या सर्व उपक्रमांबद्दल प्रशालेच्या मुख्याध्यापकांनी रोटरी क्लब ऑफ सोलापूरच्या सर्व सदस्यांचे मनपूर्वक आभार मानले. समाजासाठी आवश्यक आणि उपयुक्त अशा या उपक्रमांमुळे रोटरी क्लबची सामाजिक बांधिलकी पुन्हा एकदा अधोरेखित झाली आहे.